नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा मीनाक्षी सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you.
अ, निमित्त जरा वेगळं असतं, आज खूप वेगळं आहे. मालिका अ, लक्ष्मी निवास ही मालिका अ, सध्या सुरू आहे झी मराठीवरती आणि त्याच्यामध्ये एक ती व्यक्तिरेखा साकारते, त्याविषयी ती सांगेलच. परंतु खूप खूप स्वागत पहिलं तर आणि अ, अभिनंदन या मालिकेस मालिकेसाठी. खूप उत्तम सुरू आहे, प्रेक्षकांचाही खूप उत्तम प्रतिसाद आहे मालिकेला, त्याचं लॉन्चिंगही खूप सुंदर झालेलं होतं. एकंदरीत अ, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आणि अ, ज्या पद्धतीने ही मालिका लॉन्च होते, म्हणजे एक तासाचा एपिसोड असेल किंवा एकंदरीत जी ट्रीटमेंट मिळते या मालिकेच्या निमित्ताने अ, कलाकारांना देखील आणि अ, या शोला सुद्धा जे जो प्रतिसाद मिळेल त्याच्यात काय आहे साधारण तुझा अनुभव काय?
अ, एकच आठवडा झालाय अ, मालिका सुरू होऊन, पण खूप छान रिस्पॉन्स आहे, सगळ्यांना आवडतंय. टीआरपीचं गणित इथे नाहीये, लोक इमोशनली कनेक्ट होत आहेत खूप छान, कारण कंटेंट खूप वेगळा आलाय टेलिव्हिजनवर.
हम्म.
त्यात एक तासाची सिरियल आहे, एकत्र कुटुंब पद्धती यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि छान त्याला रिस्पॉन्स येतोय, कारण आजकालच्या या जगात एकत्र कुटुंब पद्धती दिसत नसतानाच अशी एक सिरियल, अशी एक मालिका घेऊन येणं झीचं खरं कौतुक आहे आणि त्यातही एक तासाची मालिका घेऊन येणं, सो छान आहे.
हम्म.
सगळ्यांचे खूप चांगले आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आणि आम्हालाही काम करताना खूप मज्जा येते. आणि वीणा एक डेफिनेटली वेगळं कॅरेक्टर माझ्या वाट्याला आलेलं आहे. ती खूप पॉझिटिव्ह आहे आणि घराला सांभाळून नेणारी आहे, सासूला आयडल मानणारी आहे. सो सगळं आलबेल आहे, तरी एक छोट्या छोट्या कुरबुरी असतात एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये, त्याही इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सो I hope तुम्ही हे सगळं बघताय आणि छान आमच्यापर्यंत तरी आतापर्यंत रिस्पॉन्स खूप चांगला आहे, एक तासाची असतानाही. सो खूप छान वाटतंय आणि अशा छान प्रोजेक्टचा मी एक भाग आहे, त्याचंही मला छान वाटतंय. झी बरोबर माझं पहिलं काम आहे, तर त्याचा एक वेगळा आनंद आहे, कारण मी कलर्सला केलंय, स्टारला केलंय आणि आता झीला करतेय. सो छान आहे ओव्हरऑल सगळा रिस्पॉन्स खूप छान आणि पॉझिटिव्ह आहे.
मालिका कशी आली तुझ्यापर्यंत?
अ, सुनील सर जे आहेत आमचे प्रोड्युसर, त्यांना मी खूप आधी खूप वर्षांपूर्वी भेटले होते, पण त्यांच्यासोबत योग नव्हता आला काम करण्याचा आणि मला तेव्हा कल्पना नव्हती की हे सुनील सरांच्या अंडर सुरू होत आहे. मला एक माझा मित्र आहे कुणाल म्हणून, तर जो त्यालाही होता सुख म्हणजेला, त्यान तो चॅनलमध्ये होता आणि त्याने माझं नाव कदाचित तिकडे सांगितलं आणि त्यांचं असं झालं की नाही आपण हिला कंटिन्यू करूया. तर मला असं वाटलं की प्रोडक्शन हाऊस वगैरे काहीच माहित नव्हतं मला, पण नंतर नंतर एक लुक टेस्ट झाली, एक ऑडिशन झालं आणि मग डन झालं कॅरेक्टरचं. आणि मग काही दिवसांनी सुनील सरांचा फोन आला, तर मला असं झालं झी आहे, छान अपॉर्च्युनिटी आहे आणि सुनील सरांचं प्रोडक्शन आहे. सो हे सगळं मला पॉझिटिव्ह वाटलं आणि विशेष म्हणजे कॅरेक्टर मला खूप छान वाटलं. म्हणजे असं काही हिरो आहे हिरोईन आहे असं काहीच नाहीये, ही एक सगळ्यांची मिळून गोष्ट आहे अ, हेच मला वेगळेपण वाटलं या सिरियलमध्ये. असं लीड तुम्हाला वरकरणी वाटत असतील काही जण, पण तसं अजिबात नाहीये. या सिरियलची खासियतच ही आहे की याचा कॉन्टेंट सगळा बोलतो. म्हणजे एक जरी एपिसोड तुम्ही मिस केला तर थोडं वाटू शकतं की काय मिस झालं, पण तुम्ही मिस अजिबात करू नका ही सिरियल. एकही एपिसोड झी फाईव्ह वर तुम्हाला कधीही तो बघायला मिळणार आहे. सो कॉन्टेंट मला याचा खूप आवडला म्हणून मी होकार दिला या सिरियलला लगेच.
निश्चितच. मगाशी तू असं म्हणालीस की कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये म्हणून कुरबुरी येतातच, पण ती कुरबुरी अ, वीणाच आहे का?
हम्म. अ, नाही, अजिबात नाही. वीणा कुरबुर करणारी नाहीये. यात वेगळीच वीणा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नवरा माझा कुरकुरे आहे खूप जास्त आणि त्याला मी सारखं काम डाऊन, छान, व्यवस्थित, आपण तुम्ही मोठे आहात, मी मोठी सून आहे या घरातली.
हम्म.
सो वीणा तुम्हाला एक वेगळीच अ, पाहायला मिळणार आहे. ॲज मीनाक्षीसाठी चॅलेंज होतं आणि तुम्हालाही ते कसं वाटतं हे मला नक्की सांगा कमेंट करून.
निश्चितच, निश्चितच. अ, पण ना अ, लक्ष्मी निवास इतकं सुंदर नाव तर आहेच आणि ते दोन कॅरेक्टर सुद्धा खूप समर्पक आहेत एकमेकांना.
हम्म.
एक आदर्श जोडपं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि खऱ्या आयुष्यात तू आणि तुझा नवरा कैलास दादा हे दोघे सुद्धा एक आदर्श जोडपंच आहे. आज अनेक जोडप्यांना अ, या इंडस्ट्रीमधल्या मध्ये कसं टिकून राहावं, एकमेकांना कसं एन्करेज करावं, एकमेकांच्या कामाचं कसं कौतुक करावं किंवा कसं सांभाळून घ्यावं, ह्या गोष्टींसाठी तुम्ही खूप एक आदर्शवादी जोडपं आहात असं म्हणायला हरकत नाही. मी स्वतः कैलास दादाला खूप जवळून ओळखतो म्हणून मला माहिती आहे.
Thank you.
सो हे लक्ष्मी निवास आणि तुम्ही खऱ्या आयुष्यातले मीनाक्षी आणि अ, कैलास, तर काय साम्यभेद आहेत साधारण?
हम्म, खूप साम्य आहे असं वाटतंय मला, कारण की खरा जोडीदार तोच असतो जो सगळं सांभाळून घेतो. वाईस वर्सा वाईस वर्सा असतं, कधी बायकोला सांभाळून घ्यावं लागतं, कधी नवऱ्याला सांभाळून घ्यावं लागतं. आणि जर तुम्हाला प्रवास हा शेवटपर्यंत करायचा आहे तर प्रवासात तुम्हाला अ, सोबत जावंच लागणार आहे. कैलासचं तर कौतुक करायला हरकत नाही, मी खूपदा करतच असते त्याचं कौतुक. पण आता यारा याराची जबाबदारी तो बऱ्यापैकी सांभाळून घेतो सगळ्या गोष्टी. घरी मला फारसं बघावं लागत नाही, अ, कारण की तिला सांभाळणं सध्या आयुष्यातला खूप मोठा टास्क आहे.
येस.
तिला मोठं करणं, तिचं व्यवस्थित संगोपन करणं हे आईचं काम असतं, पण माझ्यापेक्षाही जास्त बारकाईने तो या सगळ्या गोष्टी करत असतो. सो त्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे आणि बस कामाचं फ्रीडम देतोय तो मला, करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी पुश करत असतो कायम. तशीच आमची लक्ष्मी आहे, आमच्या बाबांना सतत मोटिवेट करत असते, होईल हो, मुलांची मुलांचं सगळं व्यवस्थित होईल, मुलींची लग्न होतील, छान आपण घर बांधणार आहोत, त्याचंही स्वप्न पूर्ण होणार आहे. सो हे एक आशा देणं असतं, धीर देणं असतं जोडीदाराला. सो आम्ही खऱ्या आयुष्यातले ल-, लक्ष्मी निवास असू कदाचित.
<laughs> निश्चितच, निश्चितच.
<laughs>
पण आता जसं तू म्हणालीस की अ, यारा जी आहे तुमची मुलगी, आता तिचं संगोपन आहे. सो आता जेव्हा तू सेटवर असते तेव्हा यारासोबत कोण असतं?
अ, यारासोबत असते एक मावशी, पण त्या फक्त मा- मावशी म्हणून आहे, पण कैलाशच सगळं तिचं बघत असतो.
क्या बात
म्हणजे काय खाते, काय तिला आवडतंय किंवा गार्डनला घेऊन जाणं. आणि आम्ही आत्ता असं ठरवलंय की तिच्यासोबत आपण थोडं लहान होऊन जगायला हरकत नाही, आपली कामं तर न संपणारीच आहेत. सो मलाही जसा वेळ असेल, सुट्टी असली की आम्ही कुठेतरी बाहेर जातो, बीचवर घेऊन जातो. म्हणजे तिला जे वाटतं, तिला जे आवडतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
निश्चितच. पण जर आता या क्षणी जर विचारलं की एक आदर्श जोडपं आणि अ, त्यांचं अपत्य जे काय असेल, तर ते अ, व्यवस्थित तो संसार, तो प्रपंच चालावा ह्याच्यासाठीचे काही असे अ, हे आहेत का तुझ्याकडे असे अ, काय म्हणतात त्याला की लोकांना काहीतरी टिप्स आहेत का?
<chuckles> टिप्स असं नाही, बस समजून घ्या त्याला काय म्हणायचंय पुढच्याला किंवा त्याला कसा स्पेस द्यायचा आहे जोडीदाराला, तेही तुम्हाला कळलं पाहिजे. जरी तो अ, तिला दिवसभर अ, बघत असेल तरी मी जाऊन तो भार कसा कमी करता येईल, त्याला त्याचा कसा वेळ मिळेल, या छोट्या छोट्या गोष्टी असतात. फार गोष्टी करायची गरज नसते खरं तर. तुम्ही पुढच्याच्या फिलिंग्स समजून घेऊन की तुझं तू तुझं कर आता, तू तुझ्या वेळेला जा. त्याच्या मीटिंग्स असतील किंवा काही असेल तर काहीच नसेल तर तो मग इथे सेटवर सोडून जातो याराला.
हं.
सो ऍडजस्टमेंट आणि समजून घेणं हेच एक की आहे असं मला वाटतं.
निश्चित. पण ही किती तारेवरची कसरत आहे, कारण आता नुकतंच ती जर एक वर्षाची झाली नाही अजून अडीच वर्षांची आहे आणि त्यात तुम्ही इतकं छान कामही करताय, कंटिन्युटी आहे, सातत्य आहे कामामध्ये, हे फार महत्वाचं आहे की अ, अ, आपल्या प्रपंचासाठी म्हणूनचा जो ब्रेक असतो तो निश्चित जेवढा हवा तेवढा घेतला आणि मग पुन्हा कामाला लागणं, हे फार आदर्शवादी गोष्ट मला दिसते तुमच्या दोघांमध्ये सुद्धा.
नाही, अडीच वर्ष. येस.
आणि ते असंच तुमचा प्रपंच संसार चालू राहो. बॅक टू पुन्हा आपण मालिकेकडे येऊयात.
येस.
अ, मालिकेला उत्तम प्रतिसाद मिळतो. एक तासाचा एपिसोड आहे, त्याच्यामुळे जिथे अर्धा तासाच्या एपिसोडसाठी काम करावं लागत होतं, आता त्याच्यापेक्षा दुप्पट करावं लागतंय. म्हणजे जिथे अ, तुम्ही रोज बारा बारा तासाचे शिफ्ट्स करता, मग हे स्केड्यूल वगैरे कसं मॅनेज होतं? एक तास शूट करायचं, एक तास एपिसोड शूट करायचं?
याचे खरं तर टीमचे आभार मानले पाहिजे आम्ही, झीचे आणि मेन म्हणजे मेन म्हणजे प्रोडक्शनचे, कारण एवढ्या तीन तीन युनिटमध्ये काम चाललंय न थकता आणि छान हँडल होतंय सध्या तरी.
हम्म. हम्म.
थोडी कसरत तर आहेच आहे, बट ऑब्वियस पहिल्यांदाच असं काहीतरी घडतंय, त्यामुळे प्रोडक्शनची, आर्टिस्टची, सगळ्यांची धावपळ निश्चित होते, पण ते समहाऊ वर्क होतंय, त्याच्यामुळे जरा हुरूप पण येतोय, रिस्पॉन्स चांगला मिळतोय. सो काय ऑडियन्स, तुम्ही भरपूर रिस्पॉन्स द्या, आम्ही आणखी एनर्जीने बारा काय पंधरा तास काम करू. तुम्ही फक्त टीआरपी नंबर आम्हाला मिळवून द्या. <laughs> सो जास्तीत जास्त बघा ही सिरियल तुम्ही. आणि नाही, टीम खूप छान आहे, सगळे को आर्टिस्ट खूपच फ्रेंडली आहेत आणि आमचं छान सगळ्यांचा बॉन्ड झालेला आहे. हर्षदाताई असेल, तुषारदादा आहे, त्यांच्यासोबत काम करताना अजिबात बर्डन येत नाहीये, ते आमच्यातलेच होतात कधी कधी. सो त्यामुळे खूप मज्जा आहे आणि कधी असे बारा तास निघून जातात काम करता करता कळत नाही अजिबातच.
क्या बात है, क्या.
हे टीम एफर्ट्स आहेत, प्रोडक्शन आणि आर्टिस्ट.
आता तू टीआरपीचा विषय काढला म्हणून, कारण तू नंबर वन चॅनल सोबत नुकतंच काम केलेलं आहे आणि ती पण मालिका आता अ, थांबलेली आहे.
पण मग अशा सातत्याने आपण हायेस्ट टी आर पीच्या मालिकेमध्ये काम केलेलं असताना, चॅनल सोबत काम केलेलं असताना, अशा एका पूर्णपणे तो संपूर्ण झोन सोडून मग एका नवीन मालि चॅनल सोबत नवीन मालिका करताना हा जो चेंज असतो हा साधारण कलाकारासाठी किती अ, थोडासा धोकादायक किंवा थोडासा तोट्याचाही असू शकतो, नो डाऊट. मग तू ह्या सगळ्याकडे कसं बघतो?
नाही, मी प्रोजेक्टकडे बघते. नंबर्सची गणितं काय बदलतच असतात. आज तुम्ही नंबर वन असाल, उद्या नसालही.
हम्म, हम्म.
पण शेवटी टीम एफर्ट्स, तो प्रोजेक्ट, त्यातली माणसं, आपण काय काम करतो किंवा आपल्याला काय काम करायचंय, मग तिथे बट ऑब्वियस फरक पडतोच. पण थोडं ते बाजूला ठेवून जर काम केलं तर काम करण्याची मजा पण येते, कारण आपल्याला इथे चोवीस तास काम करायचंय. सो असं नाहीये की मोठ्या चॅनलचं काम सोडल्यानंतर अशा चॅनल, झी बट ऑब्वियस खूप मोठं चॅनल आहे, ठीक आहे, उन्नीस बीस होत असतं चॅनल्स मध्ये, पण हा प्रोजेक्ट खूप कमाल आहे आणि मला इथे खूप मज्जा येते आता सध्या.
निश्चितच, निश्चितच.
हो.
क्या बात आहे. अ, सेटवरती जे सगळे कलाकार आहेत, आपले सहकलाकार, तुमच्यामध्ये निश्चितच तुम्ही एकत्र काम करता म्हटल्यानंतर काही अ, गंमत जम्मत होतच असेल. काही लोकांविषयी आपल्याला काहीतरी इनपुट्स असे मिळतात, मग आपण मस्तीखोरी वगैरे करतो.
येस.
अशा काही गोष्टी घडतात सेटवर?
घडतायत सध्या आमच्या डबा पार्टीवर मोठा भर आहे. सगळेजण वेगवेगळं खायला घेऊन येतात. खेचाखेची काय थोडीफार सुरूच असते, पण इथे सगळेच सगळ्यांना सगळे वेल मॅनर्ड आहेत. कोणा कोणी असं रेषा क्रॉस नाही करत आहेत सध्या तरी. पण आम्ही सध्या डब्बा या विषयावर भरभरून चर्चा करतो, खायला आणतो, कोणी काहीतरी मागवतं वगैरे. सो सध्या हा झोन सुरू आहे.
क्या बात है, क्या बात है.
हो.
अ, नुकतंच आई पण तू अनुभवते आहेस. अ, एक जाता जाता मला फक्त प्रेक्षकांना तू असं सांग की इंडस्ट्रीतल्या खास जे अ, अ, अभिनेत्री आहेत इंडस्ट्रीतल्या, आई झाल्यानंतर आई पण कसं असतं आणि ते कसं असावं आदर्शवादी आई पण, जेणेकरून तो त्यात ते संगोपन छान होईल आणि आपणही आपल्या कामात सातत्य ठेवू शकतो.
अ, मला असं वाटतं कामाची किंवा सॉरी मला असं वाटतं काळाची ही गरज आहे अ, सातत्य ठेवणं. तो कामात असो किंवा करिअरमध्ये असो, तुमचं सातत्य जर असेल तर डेफिनेटली तुम्ही बॅकला जाणार नाही आहात. म्हणूनच मी खूप लवकर जॉईन केलं होतं. सो मला असं वाटतं असं आदर्श आई पण नाही सांगता येणार मला, पण तुमच्या बाळाला तुम्ही किती वेळ देऊ शकता हे जर तुम्ही वेल मॅनेज केलं तर ते खूप सुखकर होतं. बाळाला समजून सांगणं किंवा तशा पद्धतीने तिला सांगत राहणं, ग्रो करणं. आता याराला सगळं कळतं की मी शूटिंगला येते, तू जा शूटला, मी आईसोबत पप्पांसोबत आम्ही मज्जा करणार आहोत वगैरे, असं सगळं तिचं सुरू असतं.
वाह!
सो हे मी तिला सांगत आले की बाळा मला कामाला जायचंय, मला शूटला जायचंय. सो मला वाटतं प्रत्येक आई एक असा कुठला तरी मार्ग शोधूनच काढते. प्रत्येक आईने ते करावंच आणि बाळाला जास्तीत जास्त लवकर समजूतदार कसं बनवता येईल यावर भर दिला तर निश्चित थोडा सोपा होतो मार्ग.
निश्चितच. पण मला एक अशी अपेक्षा आहे की लवकरच तुझं आणि कैलास दादांचं एकत्र काही काम बघायला मिळेल का? काही शिस्त आहे का?
माझी फार इच्छा आहे, कोणी बघत असेल हा Interview तर आम्हाला प्लीज एकत्र फिल्म मध्ये घ्या.
आम्ही खूप काम केलंय आधी एकत्र.
हो हो.
शिवाजी अंडरग्राऊंड सारखं मोठं नाटक केलंय.
येस.
अं, खूप शॉर्ट फिल्म्स आम्ही केल्या आहेत.
हम्म.
मयत सारखी नॅशनल अवॉर्ड विनिंग किंवा कैलाशने खूप साऱ्या शॉर्ट फिल्म लिहिल्या आहेत. सो प्लीज सर, कोणी डिरेक्टर सर तुम्ही बघत असाल, आम्हाला एकत्र आणा. माझी फार सध्या इच्छा आहे फिल्म मध्ये काम करण्याची.
निश्चितच.
हा.
आताही तो एक फिल्म करतोय गोंधळ नावाची, त्याची ती फिल्म सुरूच आहे.
हो.
पण मग आता जाता जाता तुझं गाणं आम्हाला माहिती आहे, तू राठोड आहेस आणि तू बंजारा या लोक अ, संस्कृतीची तू एक अ, प्रतिनिधित्व तू अनेकदा केलेलं आहे सोशल मीडियावरती. एखादं जर आम्हाला काही ऐकवलं जाता जाता जाता.
अरे बापरे, फार झोन आउट झाली रे मी सध्या. अं, मला आता सध्या आठवणार नाही, पण ते एकच गाणं आहे जे तुम्ही सोशल मीडियावर पाहिलंय, ते मला आता व्यवस्थित येतंय. म्हणजे बाकीची खूप चांगली गाणी आहेत, पण अं, हम्म.
येस येस, चालेल. हो.
हम्म. छोरी तारे घुंगटे म चांदाच एक सूर्याच, छोरी तारे घुंगटे म चांदाच एक सूर्याच, हे चळ कर रो चेहरो तार, गळे रे माही सोनेरी हार, मड मड सारो तोन सणगार, मसरू रो घागरो दिस घेरदार, छोरी तारे घुंगटे म चांदाच एक सूर्याच.
क्या बात है, क्या बात है.
Thank you, thank you.
हे फार महत्वाचं आहे की अशा ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये आपण काम करत असून सुद्धा आपली जी संस्कृती आहे, जी लोककला आहे, लोकसंस्कृती आहे, मला वाटतं की हे जे बीज आहे इथूनच सुरू झालेलं असणार आहे.
हो, ते विसरता कामाच नाही आपण, त्यामुळेच वर आलेलो आहोत.
येस येस. निश्चितच. पण अं, खरं तर मग मगाशी मी म्हटल्याप्रमाणे खरं लक्ष्मी निवास हे जोडपं आहे, आदर्शवादी जोडपं आहे आणि त्यांचा संसार असाच पुढे चालत राहावा अशी आपण सगळ्यांना त्यांना अं, सगळ्यांनी मिळून त्यांना शुभेच्छा देऊयात. आणि या मालिकेसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत अशा मस्त मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल.
Thank thank you Suraj, thank you so much. आणि परत परत भेटत राहू.
येस, निश्चितच. आता मालिकेचे हजार एक एपिसोड होतील तेव्हा आपण भेटू.
येस येस, भेटतच राहणार आणि तुम्ही करणार हजार नाही, दीड दोन हजार होणार.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.